नमस्कार मित्रांनो, आपण जीवनात सदैव स्थिरता, शांती आणि प्रसन्न राहण्यासाठी आणि जीवनामध्ये सक्सेससाठी प्रयत्न करत राहतो. पण तुम्हाला माहिती आहे का, भगवान श्रीकृष्णाने जीवनाचे असे 3 नियम सांगितले आहेत की जे ज्याला माहिती झाले ना तो सगळंच जीवनामध्ये प्राप्त करतो. माइंडसेट, विचार आणि विचार करण्याची पद्धती हे सर्वच बदलून जातं. तर मी तुम्हाला आज श्रीकृष्णाने सांगितलेले असे 3 गुप्त नियम सांगणार आहे, ज्याच्यामुळे 99% तुम्ही सक्सेस मिळणारच तुम्हाला आणि तुमच्या जीवनामध्ये प्रगती होणारच आहे. चला तर मग, तर जीवनाचा पहिला रूल आहे, तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष देता तीच गोष्ट तुमची शक्ती बनते. महाभारतामध्ये कुरुक्षेत्रामध्ये जेव्हा अर्जुन गोंधळलेल्या परिस्थितीत होतात ना, म्हणजे समोर त्याला कोण दिसत होते, त्याचे नातेवाईक, त्याचे गुरुवर्य, त्याचे सर्व आपसवी, म्हणजे सर्व त्याचेच भावकीचे लोक दिसत होते. तेव्हा तो खूप गोंधळून गेला होता, भीती वाटत होती त्याला आणि हारण्याची भीती म्हणा किंवा आपदजनांना मारण्याची भीती, अशा वेळी तो गोंधळला. तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला एक प्रश्न विचारला की अर्जुन, तू समोर काय पाहत आहेस, शत्रू की तुझं ध्येय? हा एकच प्रश्न अर्जुनाला भीतीवरून त्यांच्या ध्येयावर फोकस करण्याला लावला आणि ते विजयी ठरले अर्जुन. यावरून आपल्याला काय शिकायला भेटतं, तर तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष देता तेच तुमचं शक्ती ठरतं. जसं की तुम्ही जर प्रॉब्लेमवर लक्ष दिलं तर प्रॉब्लेमच वाढत जातो आणि जर सोल्युशनवर लक्ष दिलं तर तुम्हाला सोल्युशन भेटून जातं. तसंच आहे, जर तुम्ही सर्व म्हणत राहिलात की मला वेळ नाही भेटत तर तुम्हाला वेळ भेटणारच नाही. आणि जर तुम्ही म्हणालात की मी आता नवीन सुरुवात करणार आहे तर तुमचं काम होऊन पण जाईल. तसंच श्रीकृष्णाने सांगितले की तुम्ही लक्ष बदला, मग परिणामसुद्धा बदलेल. तर श्रीकृष्णाने सांगितलेला जीवनाचा दुसरा नियम आहे, attachment is the cause of suffering but not the love. म्हणजे आपण म्हणतो ना की प्रेमामुळे खूप दुःख भेटतं, प्रेम हे दुःखदायी आहे, पण असं नाही. आपल्याला माहिती आहे की आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला आपण काय करतो, आपल्या बंधनामध्ये बांधून ठेवतो. पण Krishna असे सांगतात की प्रेम म्हणजे देणं आणि अटॅचमेंट म्हणजे, अटॅचमेंटचा अर्थ आहे आसक्ती करणे, म्हणजे फोर्स करणे एखाद्याला. तर ते आसक्ती करणं म्हणजे काय, तर त्याच्याकडून आपण अपेक्षा करणं, त्यांना बांधून ठेवणं. मोठं एक्झाम्पल आहे श्रीकृष्णाचं आणि राधाचं. आपण आजही पाहतो कृष्णांचं आणि राधाचं लग्न झालं नाही, पण त्यांचं प्रेम हे अमर आहे. राधा आणि Krishna कधी लग्न नाही केले, किंवा असं म्हणू शकतो राधाला Krishna भेटला नाही, कारण की तिनं फक्त देणं प्रेमामध्ये जिंकलं, कारण की तिनं देणं शिकली, त्याला बांधून नाही ठेवली रिलेशनशिपमध्ये.
तसंच आपल्या मुलांवरचं हे आहे. आपलं आपल्या मुलांवर खूप प्रेम असतं. आपलं असं वाटतं की त्यांनी फक्त आपण जसं म्हणतोय तसंच केलं पाहिजे, आपण जे ड्रीम्स पाहतोय तेच केले पाहिजे. पण तसं शक्य नाही ना. आपण प्रेम करतोय, त्यांना योग्य दिशा दाखवा, चुकीच्या मार्गाला जाऊ नये, पण हां, त्यांचे काही ते ड्रीम्स असतील तर त्याला आपण सपोर्ट केला पाहिजे. सो this is प्रेम. आणि अटॅचमेंटमध्ये काय करतो आपण एखाद्याला आपल्या रिलेशनमध्ये किंवा आपल्या रूल्समध्ये, इवन आपण पाहू शकतो हजबंड वाईफमध्ये किंवा कुठलंही रिलेशन असेल तर तिथं हे प्रकार येतोच की आपण त्यांना आपल्या मनानुसार वागायला सांगतो, भाग पाडतो, कंपल्शन करतो. तसं नाही. ज्याचं तुमच्यावर प्रेम आहे ना त्याला बांधू नका, त्याला मुक्त सोडून द्या. जो आपला आहे तो आपल्याकडे राहील आणि जो आपला नाहीच तो किंवा तो कधीच नव्हता आपला, तो राहणारच नाही, तो सोडून जाईल. जे आपले आहेत ते आपल्याजवळ नक्की राहतात. सो प्रेमामध्ये दुःख नाही येत. प्रेम ही एक चांगली भावना आहे. तर अशा प्रकारे रिलेशनशिपमधली जे आपण खूप जास्त कंपल्शन करतो किंवा ओव्हर थिंकिंग करतो हे दुःख देतं. आणि मुलांच्या बाबतीत त्याच्यावर आपले निर्णय आपण लादतो, म्हणजे आसक्ती करतो आणि त्याच्यामुळे दुःख भेटतं. तर स्वतःला हरवून प्रेम करू नका. आता last but not the least, सर्वात शेवटचा श्रीकृष्णाने सांगितलेला नियम आहे तो आहे action is the worship and result is the illusion. याचा अर्थ असा आहे की कर्म करते रहो, फल की अपेक्षा मत करो. भगवद्गीतेमधली सर्वात पॉवरफुल लाईन आहे ही. कर्म करा, फळाची चिंता किंवा फळाची अपेक्षा करू नका. म्हणजे आपण एखादं काम करत असेल ना, सर्वात अगोदर आपण विचार करतोय की त्याचा आपल्याला काय फायदा भेटेल. कुरुक्षेत्रावर अर्जुनाने कृष्णाला विचारलं की समजा मी एवढा सगळं युद्ध करतोय आणि मी हारलो तर, मला विजयच नाही मिळाला तर? ह्यावर कृष्णाचं उत्तर एकच होतं. ते एकदम शांतपणे हसले आणि म्हणाले की हे बघ, कर्म तुझं, प्रयत्न तुझे आणि कर्मनिष्ठा पण तुझीच, आणि विजय किंवा जे ज्याचं फळ भेटणार आहे ते माझ्याकडून आहे, ते म्हणजे ते कर्तव्य माझं आहे. म्हणजे तुम्ही कुठलंही काम करताना, जसं की नोकरीसाठी तयारी करताय किंवा काही करताय, त्याच्या अगोदर तुम्ही काय विचार करताय की मला ह्याच्यामध्ये यश भेटेल की नाही, असं करू नका. तुमचा 100% द्या. विचार करू नका की मग की ह्याच्यानंतर मला भेटेल का ह्याचं फळ वगैरे. तुमचा 100% द्या, त्याचा रिझल्ट पक्का पॉझिटिव्हच भेटणार आहे, तुम्हाला ते फळ भेटणार आहे जर तुम्ही ते मागणं सोडलं तर. भगवान श्रीकृष्णाने सांगितलेले हे जीवनाचे 3 नियम तुम्ही नक्की लक्षात ठेवा. लक्ष जिथे ऊर्जा तिथे, प्रेम करा आसक्ती नाही, आणि प्रयत्न करा फळाची अपेक्षा करू नका. हे 3 नियम तुम्ही जर स्वतःच्या जीवनामध्ये अवलंबले तर यश, प्रगती, शांतता आणि महत्त्वाची म्हणजे स्थिरता तुमच्या मागे येईल.
जे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जीवन अवघड नाही, फक्त तुमचा बघण्याचा दृष्टिकोन हे महत्त्वाचं आहे. बरोबर आहे की नाही? तर मग याच प्रगतीच्या मार्गाने तुम्ही जा, छान प्रकारे हे नियम फॉलो करा. श्रीकृष्ण तुम्हाला नक्की तुमच्या जीवनामध्ये प्रगती देतील. तर जय श्रीकृष्ण.